फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीचे.
आपले सगळ्यांचे लाडके मित्र, आंदोलन सम्राट आणि आपल्यासाठी लढणारा एक सच्चा लढवय्या कार्यकर्ता मंगेशजी साबळे आणि चिरंजीव सौ कामश्री ऋतुजा गणपतराव आमटे यांची कन्या, या दोघांचा विवाह सोहळा अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. या ठिकाणी जी काही गर्दी आज या विवाह सोहळ्याला जमलेली आहे ही खऱ्या अर्थानं मंगेश साबळेंची प्रॉपर्टी आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. काही माणसं आयुष्यात पदं कमवतात, पैसा कमवतात. प्रत्येकाच्या आयुष्याची श्रीमंत होण्याची व्याख्या वेगळी वेगळी आहे. पण एक साधारण घरातला, चळवळीतला साधा गरीब कार्यकर्ता, शेतकऱ्याचा पोरगा बापाच्या घामाच्या दामासाठी, कष्टकऱ्यांसाठी लढता लढता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचतो, ही तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी अभिमानाची बाब. आमटे परिवाराचं सुद्धा एक शेतीनिष्ठ परिवार म्हणून या परिसरामध्ये ओळख आहे. चळवळीमध्ये मी पण काम करतो, आमचे मंगेश भाऊ काम करतात. चळवळी चळवळीतल्या कार्यकर्त्याचं जगणं काय असतं हे फक्त आमचं आम्हालाच माहीत असतं. फकिरी हेच आमचं वैभव आहे असं समजून चळवळीतला कार्यकर्ता जगत असतो. मी भाग्यशाली आहे की मला मंगेश साबळेंच्या या आनंदाच्या क्षणामध्ये आपल्या सगळ्यांच्या समवेत सहभागी होता आलं. आणि मंगेश साबळे हा महाराष्ट्राच्या चळवळीतला आणि राजकारणातला उभरता तारा आहे हे मी आवर्जून तुमच्या याच्यामध्ये नमूद करून ठेवा. भविष्यात माझ्या वाक्याची तुम्हाला आठवण येईल. आमच्यासारखे जे काही चळवळीमध्ये काम करणारे तरुण मुलं आहेत, मला एक बावीस वर्ष चळवळीत झाली, मंगेशरावलाही बरीच वर्ष चळवळीत झाली. प्रस्थापितांच्या विरोधामध्ये हा विस्थापितांचा लढा घेऊन आम्ही लढणारी माणसं आहे. आणि एक तर चळवळीतले लोक लग्नाला लवकर तयार होत नाही. हा बाबा कसा तयार झाला मला माहित नाही, तर मी पण लवकर तयार होत नव्हतो, कारण माझ्या डोक्यात शहीद भगतसिंगाचं वारं त्यावेळेला घुसलं होतं. मला वाटलंच नाही की मंगेशराव विवाहाला तयार होईल, पण त्यांनी मला फोन करून सांगितलं की माझं लग्न ठरलंय. म्हटलं कार्यकर्ता माणुसकीत आलाय, कारण जनरली चळवळीतला.